हजारोच्या संख्येनं आमचा मराठा मरायला तयार आहे, पण एकदा फायनलच करायचं यांचा, काय शिल्लक ठेवायचं नाही.
हा
एक तर कार्यालय बंद केली ना, आणि शेतकऱ्यांचं सगळं कार्यालय बंद, म्हणजे वाहनं बंद, सगळं बंद, दूध बीध बंद केलं की मंत्रीला आयला लगेच ताटत यायला पाहिजेत.
बरोबर आहे.
आठव्या दिवशी यांना दुधा वाचून मरणार, पाण्या वाचून मरणार, जाऊ दे नाही वाहनच, सगळं सगळंच बंद.
हा, आडती बंद करा पूर्ण, भाजीपाला बंद करा, मग काय?
काय शेतकऱ्याचा माल बी जाऊ दे ना, काय दूध नाही.
हा,
अहो पंधरा दिवसात आरक्षण देते ती, नसेल तर आरक्षण देऊ ना म्हणा.
मग काय?
शिक्षण.
बहुत ही खूबसूरती के साथ अभी थोड़ी देर में जो है, थोड़ी देर पहले जरांगे पाटिल जी के हाथों से डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर जी की प्रतिमा का जो है पूजन किया गया है, उन्हें हार चढ़ाया गया है और अभी यहाँ से जो है सीधा ये भव्य दिव्य यात्रा पहुँचेगी सोलापुर शहर के बेहतरीन चौक में, छत्रपति शिवाजी महाराज चौक में. बहुत ही खूबसूरत है भाई. छत्रपति शिवाजी महाराज चौक की तरफ जो है ये बेहतरीन मिरवणूक निकलते हुए. वाह, चला जरांगे पाटिल साहब का जो है ये आलीशान ताफा अभी सोलापुर शहर की शान, यानी अपने सोलापुर शहर के चार हुतात्माओं के इस बेहतरीन पार्क चौक में पहुंच चुका है, जहां पर वो राजमाता अहिल्याबाई होळकर और उसके साथ साथ सोलापुर शहर के चार हुतात्माओं को जो है वंदन करेंगे, उनको जो है गुलपोशी करेंगे. बहुत ही शानदार है भाई, बहुत ही शानदार है भाई. यहाँ पर सोलापुर शहर के सभी बड़े बड़े पदाधिकारी, बड़े बड़े नेता लोग मौजूद हैं. चेतन नरोटे से लेकर सभी बड़े बड़े लोग यहाँ पर आए हुए हैं माशाल्लाह. सबसे पहले उन्होंने राजमाता अहिल्या बाई होळकर जी के जो है इस प्रतिमा को जो है वंदन किया है, उन्हें जो है गुलपोशी की है उनकी प्रतिमा की. चेतन नरोटे साहब यहाँ पर उनके पूरे ग्रुप के साथ मौजूद है. और अभी जो है सोलापुर शहर के चार हुतात्मा चार हुतात्माओं के जो है प्रतिमे की तरफ चार हुतात्माओं के प्रतिमे की तरफ जो है उन्हें ले जाया जा रहा है. वाह, सोलापुर के एक एकते का, एकात्मते का, बंधुते का, समते का एक बेहतरीन उदाहरण मतलब सोलापुर शहर के ये चार हुतात्मा, जिन्होंने जो है जात, धर्म, वंश, पात, वर्ण किसी भी चीज़ को ध्यान में न रखते हुए सिर्फ और सिर्फ अपने देश धर्म को, अपने राज धर्म को जो है दिमाग में रखकर जो है काम किया है और बहुत ही खूबसूरती के साथ जो है हिंदुस्तान को आज़ादी दिलाने की कोशिश में बारह जनवरी उन्नीस सौ इकतीस में जो है हंसते हंसते सूली पर चढ़े हैं भाई। और उन्हीं को जो है यहाँ पर वंदन करते हुए मनोज जरांगे पाटिल साहब, बहुत ही खूबसूरत। अभी यहाँ से ये पूरा ताफा जो है सीधा शिवाजी महाराज जी के बेहतरीन चौक तक जाएगा। बहुत ही शानदार तरीके से अभी ये पूरा मनोज जरांगे पाटिल जी का ताफा जो है घूमते हुए वापस छत्रपति शिवाजी महाराज जी के इस बेहतरीन चौक की तरफ आएगा, जहां पर जो है उनकी प्रतिमा का पूजन किया जाएगा महाराज जी के। और उसके बाद जो है एक छोटा सा भाषण सोलापुर शहर के सभी युवाओं को संबोधित करते हुए, सोलापुर शहर के सभी संघर्ष योद्धाओं को संबोधित करते हुए, और बहुत ही शानदार जो है ये पूरा कार्यक्रम चल रहा है भाई, बहुत ही ज़बरदस्त। लोगों के बीच में इतने ख़राब मौसम में भी जो है उत्साह देखने के लिए मिल रहा है। प्रचंड गर्दी में जो है लोग यहाँ पर आए हुए हैं, सभी समाज के, सभी धर्म के, सभी जात के, सभी पंथ के, सभी वर्ण के लोग यहाँ पर आए हुए हैं माशाअल्लाह। बहुत ही ज़बरदस्त ये पूरा माहौल है, बहुत ही शानदार, बहुत ही खूबसूरती के साथ इस बेहतरीन समारंभ में शामिल होने के लिए आए हुए सभी शिव भक्तों के लिए, सभी मराठा योद्धाओं के लिए, सभी संघर्ष वॉरियर्स के लिए जो है यहाँ पर शिव तीर्थ के पास यानी अपना मराठा समाज सेवा मंडल संचलित छत्रपति शिवाजी महाराज शिक्षण संकुल सोलापुर, जहाँ पर हमारे अम्मी जान का भी शिक्षण हुआ है माशाअल्लाह। तो यहाँ पर जो है आए हुए सभी शिव भक्तों के बीच में जो है पानी वाटप का जो है कार्यक्रम हुआ हो रहा है माशाअल्लाह। जो लोग इस पूरे कार्यक्रम में चलते हुए आ रहे हैं, क्योंकि सभी गाड़ियाँ वगैरह बंद है, कुछ लोग चलते हुए आ रहे हैं, कुछ लोग दौड़ते हुए आ रहे हैं, तो उन सभी का जो है सम्मान तिलक जो है लगाकर सत्कार किया जा रहा है, उनका स्वागत किया जा रहा है। और उनमें जो है पानी की बोतल्स का जो है यहाँ पर पूरा जो है वाटप इस पूरे शालेय संस्था के द्वारा जो है किया जा रहा है माशाअल्लाह। बहुत ही खूबसूरत।
खूपच सुंदररित्या आलेल्या सर्व शिवभक्तांच्या सेवेकरिता सर्व जागी जे आहे वेगवेगळ्या प्रकारे जे आहे सेवा करण्याचा प्रयत्न केला जात आहे. काही ठिकाणी जे आहे पाणी वाटप चालू आहे, काही ठिकाणी जे आहे चिवडा वाटप चालू आहे आणि आता थोड्याच वेळामध्ये जे आहे मनोज जरांगे पाटील साहेबांचं जे आहे आगमन या भव्य दिव्य अशा सोलापुरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये होणार आहे. इथूनच जे आहे प्रचंड प्रमाणात आपल्याला लोकांची गर्दी बघायला भेटेल. आसपासच्या गावातून, कसब्यातून, पाड्यातून, सर्वकडून जे आहे सगळीकडून जे लोक या ठिकाणी आलेले आहेत. पूर्ण रस्ते या ठिकाणी जाम झालेले आहेत आणि स आपल्या समस्त सोलापूरमध्ये जे आहे भगवा वादळ आपल्याला आज बघायला भेटत आहे. भाऊ बहुत ही खूबसूरत आहे, खूपच सुंदर, खूपच सुंदर असा जे आहे आपल्याला हे पूर्ण हवा बघायला भेटत आहे. या ठिकाणी भगवा वादळ जे आहे सोलापुरात आलेलं आहे आणि आता थोड्याच वेळामध्ये जरांगे पाटील साहेबांचं जे आहे आगमन आपल्याला बघायला भेटेल. भाऊ खूपच सुंदर, खूपच सुंदर. आपल्या सर्वांच्या लाडक्या अशा भागवत थिएटर समोर व अजंठा हॉटेलच्या बरोबर बाजूला जे आहे अल्पोपहार व पिण्याच्या पाण्याची सोय केलेली आहे आलेल्या सर्व शिवभक्तांकरिता. खूपच सुंदर असा या ठिकाणी जे आहे टेंट उभारून जे आहे आलेल्या सर्व शिवभक्तांमध्ये चिवडा वाटप व त्यासोबतच पाणी वाटप जे आहे केलं जात आहे आणि या ठिकाणी त्यासोबतच एक तातडीची वैद्यकीय सेवा पुरवण्याचा सुद्धा या ठिकाणी त्यांनी नियोजन केलेलं आहे. खूपच सुंदर आहे भाई, खूपच सुंदर आहे. आपण पण घेऊया एक पाकिट. धन्यवाद, धन्यवाद. या चिवड्याच्या पाकिटांवर जे आहे चलो सोलापूर मराठा आरक्षण जनजागृती भव्य शांती शांतता रॅली असं लिहिलेलं आहे. खूपच सुंदररित्या जे या ठिकाणी चालू आहे भाई सगळं.
हाय.
नाव काय भावा तुझं?
वेदांत दत्तात्रय मोरे.
मग काय बघायला आला साहेबांना?
हा.
साहेबांना आम्ही समक्ष भेटलो, साहेबांशी हात मिळवणी केली.
भेटला हो का?
साहेब खूप छान सिद्धेश्वर आम्ही समक्ष साहेबांना भेटलो.
कुठं आपल्या पार्क चौकामध्ये का? सिद्धेश्वर मंदिरामध्ये. हां हां हां.
साहेबांनी आम्हाला एकदम मस्त वाटले, एकदम छान वाटले.
कसं वाटलं त्यांच्याशी बोलून? म्हणजे आपल्यातलाच एक माणूस पुढे जाऊन एवढा मोठा संघर्ष योद्धा झाला.
पुढे गेलेला एक मराठा लाख
लाख मराठा. वा वा, खूपच सुंदररित्या चालू आहे. धन्यवाद. खूपच सुंदररित्या या ठिकाणी पूर्ण काम चालू आहे आणि सर्व शिवभक्त एकत्र येऊन जे आहेत या ठिकाणी मदत करत आहेत एक दुसऱ्याची. खूपच सुंदर. चला आपण आता जाऊया छत्रपती शिवाजी महाराजांच्या या भव्य दिव्य चौक. आपल्या सोलापुरामध्ये खूपच सुंदररित्या जे आहे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील साहेबांचं जे आहे स्वागत करण्यासाठी एक भगवं वादळ जे आपल्याला या ठिकाणी बघायला भेटत आहे. आपल्या सोलापुरातील सर्व शिवभक्त जे आहेत आज एका ठिकाणी जमा झालेले आहेत, छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये जमा झालेले आहेत आणि या सर्व आलेल्या शिवभक्तांचं मदत करण्यासाठी प्रचंड प्रमाणात जे आहे जे शिवभक्त मदत करू शकतात ते सर्व शिवभक्त एकत्र आलेले आहेत आणि एकत्र येऊन या ठिकाणी जे आहे सर्व शिवभक्तांची सेवा करत आहेत, शिवभक्तांची मदत करत आहेत. तर अशाच काही शिवभक्तांशी आज आपण या ठिकाणी बोलणार आहोत. तर सर्वप्रथम साहेब तुमचं नाव सांगा.
माझं नाव विजय नवनाथ
आणि मी अक्कलकोटवरून आलेलो आहे.
म्हणजे आमच्याच तालुक्याचे हो तुम्ही. तर साहेब, तुमची पूर्ण जी आयडिया होती शिवभक्तांची मदत करायची, त्यांची सेवा करायची, हे कुठून तुम्हाला उगवली, म्हणजे कसं तुमच्या विचारात आले?
आणि अक्कलकोट आपली सकल मराठा समाजाच्या वतीनं, अमोलराजे भोसले मित्र परिवाराच्या वतीने हे जे आंदोलन आहे जरांगे पाटलांचे शांतता कमिटी बैठकीचं, रॅलीचं नियोजन करताना समाज बांधव सकाळी घरून नाश्ता करून येतील व दुपारी त्यांची भंडाळ होईल यासाठी अमोलराजे भोसले मित्र परिवार यांच्या वतीनं एक लाख फूड, एक लाख चिवड्याचे पाकिट व एक लाख पाणी बॉटल हे आम्ही अक्कलकोटहून सोलापूरसाठी आणलेलं आहे.
हम्म हां हां हां
तरी आम्ही शासनाला एक विनंती करणार आहे की बाबा तुम्ही एवढं देखील जरांगे पाटलांचं व मराठा समाजाचा अंत पाहू नका. ओबीसीतून आम्हाला आरक्षण द्या आणि आमच्या मागण्या मान्य करा.
तर आरक्षणाची जी मेन मागणी आहे ते कशासाठी आहे, म्हणजे त्याच्या मागचं कारण काय म्हणतो तुम्ही?
आरक्षण हे आम्हाला राजकारणात नको आहे, शिक्षणात हवं आहे.
हां,
आमचे मुलं आता जरी आमच्या मुलांना ब्याण्णव त्र्याण्णव टक्के पडले आणि जे ओबीसी लोकांना सत्तर टक्के पडले तर ओबीसीचा अधिकारी होतो आणि आमचा ब्याण्णव टक्केचा घरी बसतो. यासाठी आम्हाला शिक्षणात आरक्षण पाहिजे.
म्हणजे तुमचं पूर्ण जे आरक्षणाचा मुद्दा आहे शिक्षणा रिलेटेड मुद्दा आहे.
हा, शिक्षण शिक्षणासाठी
हम्म म्हणजे शिक्षण भेटायला पाहिजे, आमच्या मुलांना नोकरी भेटायला पाहिजे, जास्तीत जास्त जे फायदा व्हायला पाहिजे.
हो हो
कारण आरक्षणाचा जो मुद्दा आहे आपल्या देशामध्ये खूप जुना मुद्दा आहे, हे का आजकालचा मुद्दा नाही आहे. त्याच्यामध्ये पण ज्या लोकांना आरक्षण भेटायला पाहिजे त्या लोकांना आरक्षण भेटत नाही आणि ज्या लोकांना आरक्षण भेटले त्यांनी त्याचा गैरवापर करायलेत. तर तुमचं म्हणणं काय की जे ज्या लोकांना खरंच गरज आहे आरक्षणाची त्या लोकांना मदत भेटली पाहिजे, असं या पूर्ण आंदोलनामागचं कारण आहे.
भेटले पाहिजे. हो
आणि यासाठीच जरांगे पाटील या ठिकाणी मेहनत करत आहे आणि तुम्हाला त्यांना तुमचं पूर्ण समर्थन तुम्ही या ठिकाणी देत आहोत.
हो हो जरांगे पाटलांना सकल मराठा समाजाच्या वतीनं आमचा पूर्ण पाठिंबा आहे. जरांगे पाटील काय सांगतील त्या दिशेने आम्ही चालणार आहे. येणारी विधानसभा ही बघण्यासारखीच होणार आहे. त्याच्या अगोदर सरकारने आमची दखल घेतली तर बरं होईल.
आणि तुम्हाला काय वाटतं विधानसभेच्या इलेक्शनवर, जसं तुम्ही आता मुद्दा उठवला, विधानसभेच्या निवडणुकींवर परिणाम होईल का या आंदोलनाचा, शांती आंदोलनाचा?
जर आमच्या मराठा समाजाला जर आरक्षण नाही दिले, आमदाराचा मुलगा आमदार आणि खासदाराचा मुलगा खासदार जसं होत होत चाललेलं आहे तसं शेतकऱ्याचा मुलगा या विधानसभेत जाणार, एवढं मला.
हम्म खूप सुंदररित्या या ठिकाणी साहेबांनी बोललेलं आहे, माने साहेबांनी. धन्यवाद साहेब. आणि लाख मराठा, खूपच सुंदररित्या या ठिकाणी हे पूर्ण कार्यक्रम चालू आहे. खूपच सुंदररित्या या ठिकाणी भगवा वादळ आपल्या सोलापुरात आपल्याला बघायला भेटत आहे. सर्व मराठा योद्धा या ठिकाणी एकत्रित झाले आहेत आणि एकत्र होऊन जे या ठिकाणी लढत आहेत आपल्या आरक्षणासाठी, आपल्या हक्कासाठी. तर खूप खूप धन्यवाद माने साहेब. खूपच सुंदररित्या या ठिकाणी प्रचंड प्रमाणात जे आहे शिवभक्त एकत्रित झालेले आहेत.
आता थोड्याच वेळामध्ये जे आहे मनोज जरांगे पाटील साहेबांचं जे आहे आगमन या ठिकाणी होणार आहे, जेव्हा ते सर्वप्रथम छत्रपती शिवाजी
खरं तर मला ऐकायलाच कसं तर वाटतंय, आपण एक कुठं आहे आता, एक मराठा लाख मराठा राहिलाच नाही बंधूंनो.
महाराजांच्या जे आहे या भव्य दिव्य अशा प्रतिमेला जे आहे
आता एक मराठा कोट मराठा झालाय. घोषणा खरं तर बदललीच पाहिजे, कारण जरांगे पाटील साहेब जातात तिथे एक लाख नाही, लाखांच्या पेक्षाही वर आहे. संपूर्ण राज्यातून कोटींच्या संख्येनं आपण एकवटलेला आहोत.
बहुत ही खूबसूरती के साथ जो है यहाँ पर अभी पूरा आंदोलन होने वाला है, मतलब भाषण वगैरह होने वाला है, तो देखेंगे क्या होता।
त्यामुळे एक मराठा खरं तर कोट मराठाच म्हणावं लागेल. इतकी ताकद आपण सर्वांनी जरांगे पाटील साहेबांच्या पाठीमागे उभे केलेली आहे. तेव्हा एकजुटीची ही ताकद आपल्याच न्याय हक्कासाठी पुन्हा एकदा जरांगे पाटील साहेबांच्या मनगटामध्ये बळ देणाऱ्या या शांतता
या शांतता रॅलीमध्ये सामील झालेल्या सर्व मराठा बंधू भगिनींचं आयोजकांच्या वतीनं सहर्ष असं मनापासून स्वागत केलं जातंय.
बहुत ही खूबसूरती के साथ जो है यहाँ पर सोलापुर शहर में पूरा भगवा वादळ देखने के लिए मिल रहा है भाई. खूपच सुंदर आहे भाई. प्रचंड प्रमाणात भगवे वॉरियर्स, मराठा योद्धा या ठिकाणी एकत्रित झालेले आहेत.
या शांतता रॅलीमध्ये सामील झालेल्या महिला भगिनींना कोणताही त्रास होणार नाही याची दक्षता आपणच सर्व बांधवांनी घ्यायची आहे.
वाव. तुम्ही सोलापूर शहरातील या एरियामधील कोणत्याही रस्त्याला जावा, त्या ठिकाणी जे तुम्हाला लोक बघायला भेटतील, त्या ठिकाणी जे तुम्हाला भगवे वॉरियर बघायला भेटतील, तुम्हाला जे आहे सर्व मराठा योद्धा बघायला भेटतील.
या रॅलीमध्ये पिण्याच्या पाण्याची सोय केलेली आहे, फूड पॅकेटची सुद्धा सोय केलेली आहे. आपण पाणी पिलेल्या बॉटल्स रस्त्यामध्ये कुठेही न टाकता कचरा कुंडीतच टाकायला हव्यात.
आणि आता थोड्याच वेळामध्ये आपल्या सर्वांचे लाडके संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील साहेब जे आहेत येणार आहेत.
याचबरोबर फूड पॅकेट सुद्धा कचरा कुंडीतच टाकायला हवेत. कोणत्याही प्रकारचा कचरा रॅलीच्या मार्गावर होणार नाही याची दक्षता प्रत्येक बांधवांनी घ्यायची आहे.
खूपच सुंदर आहे भाई, खूपच सुंदर,
खरं तर आजपर्यंत अनेक समाज बांधवांनी या आरक्षणाच्या लढ्या आरक्षणासाठी वेगवेगळ्या प्रकारचे मोर्चे, वेगवेगळी आंदोलनं करण्यात आली, मात्र आरक्षणाचा प्रश्न निकाली निघालेला नव्हता.
खूपच सुंदररित्या जे आहे या ठिकाणी महिला व पुरुष असे वेगवेगळे जे आहे क्षेत्र डिवाइड करण्यात आलेले आहे, ज्या ठिकाणी जे आहे महिलां आणि पुरुषांमध्ये जे आहे अंतर ठेवण्यात आलेलं आहे, ज्यामुळे जे आहे कोणालाही त्रास होऊ नये,
गत वर्षापासून मनोज जरांगे पाटील यांनी आरक्षणाचा विषय हाती घेतल्यामुळे या आरक्षणावरती ठोस निर्णय होण्यास सुरुवात झाली आहे. मराठा आरक्षणाच्या
हे बघा, उभं
महिलांना त्रास होऊ नये,
दुसऱ्या टप्प्याची
राहायचं नाहीये, खाली बसा.
अशा प्रकारे जे
सुरुवात
उभं राहू नका, बसा
आहे या ठिकाणी पूर्ण नियोजन करण्यात
सोलापूर सारख्या
बसा.
आलेलं आहे भाई.
एक
हुतात्म्यांच्या नगरीतून
खूपच सुंदर आहे यार.
मिनिटासाठी उभं राहा, बसा.
केली जाणार असल्यानं या आरक्षणाला यश नक्कीच मिळेल असा विश्वास आता सर्व समाज बांधवांना.
बहुत ही खूबसूरती के साथ यहाँ पर पूरी शांति रैली जो है चल रही है.
मनपूर्वक स्वागत करते आणि सन्माननीय संघर्ष योद्धा जरांगे पाटील साहेब यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे.
अभी थोड़ी ही देर में जो है संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटिल जी का जो है आगमन होने वाला है और उनका जो है बेहतरीन भाषण जो है हमें सुनने के लिए मिलेगा.
त्यामुळे मी उपस्थितांना विनंती करते, छत्रपती संभाजी राजे चौकातून सन्माननीय जरांगे पाटील साहेब आपल्या या कार्यक्रमास्थळी इथे उपस्थित होत आहे.
प्रचंड प्रमाण में जो है पब्लिक आई हुई है भाई.
हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून आपण आजच्या या शांतता रॅलीच्या माध्यमातून त्यांचं संबोधन ऐकण्यासाठी आतुर आहोत. तेव्हा मी उपस्थित असलेल्या सर्व समाज बंधू आणि भगिनी या मुख्य मंचावरती येतील.
खूपच सुंदररित्या या ठिकाणी जे आहे आपल्या सोलापुरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये जे आहे प्रचंड प्रमाणात शिवभक्त एकत्रित झालेले आहेत, मराठा योद्धा एकत्रित झालेले आहेत आणि आसपासच्या सर्व गावामधून, पाड्यामधून, खेड्यामधून जे लोक या ठिकाणी आलेले आहेत.
मी मगाशी सांगितल्याप्रमाणे अगदी प्रचंड गर्दी, पाय ठेवायला सुद्धा जागा नाहीये. त्यामुळे जरांगे पाटील साहेबांना या मुख्य मंचावरती येण्यासाठी थोडासा विलंब होतोय. खाली बसा,
तशाच आपल्या एका संघर्षी योद्ध्याला, तशाच आपल्या एका मराठा वॉरियरला आपण बोलणार आहोत, मराठा योद्धाला बोलणार आहोत.
उभं राहून
तर साहेब, तुमचं नाव सांगा पहिला काय?
खाली बसूनच या
माझं नाव हरिदास भीमराव शिंदे.
शिंदे साहेब, कोणत्या गावचे?
हा, वाखरी वाखरी तालुका पंढरपूर.
पंढरपूर तालुक्यातून आलो होय. लई दूर आलो तुम्ही.
लांब आलोय वाखरी पंढरपूर पासून.
कधी निघाला होता सकाळी?
हा, सकाळी नऊला निघालोय गाडीवर, बुलेटवर आलोय.
सकाळी कसं निघाला होता हो? हा हा गाडी हा
आणि आणि असं माझ्या मते असं आहे, शांतता रॅलीनं काय उपयोग नाही.
हा
सरकारी कार्यालय, पेट्रोल पंप सगळं ठप्प ठेवायचं आणि ज्या त्या भागात आपला मराठा समाज आहे त्याला भेज काय, आणि त्यात आपली दहावीस मिली तरी काय अडचण नाही, राहिलेली तर व्यवस्थित जगतील ना.
हा हा हा
कारण आता यांना सांगून सांगून दमलोय, हात जोडून विनंती केल्या, रॅल्या काढल्या, ह्यात आमची दहावीस मिली.
बरोबर आहे. हा
अरे त्यापेक्षा भूकंप झाल्यावर तशी मोर जागी कार्यालय, सर्व कार्यालय बंद ठेवायची चालू, आणि लय तशी टांगणी करायला कापणे, विषय संपला.
बरोबर बरोबर आहे. हा
कारण आपली मरणार आहे ती मेलेली बरी.
हा
असं रिकाम यांच्या मागे लागून काय गरज आहे? नाही तर आता येणाऱ्या काळात सगळी सत्ता ताब्यात घ्यायची.
बरोबर आहे. हा
सत्ता ताब्यात घेतल्याशिवाय मग पर्याय नाही.
म्हणजे तुमचं म्हणणं काय, जे बांगलादेशमध्ये झालं तसं महाराष्ट्रात व्हायला पाहिजे.
हा, बांगलादेशाच्या पार्श्वभूमीवरच करायचं, याला पर्याय नाही.
हा
आणि किती अहो मेली किती गेली किती, याचं काय रोज मरते ती आमचीच.
बरोबर आहे.
हा, मग आता ह्यात जरी मेली तरी चालतील. हजारोच्या संख्येनं आमचा मराठा मरायला तयार आहे, पण एकदा फायनलच करायचं यांचा, काय शिल्लक ठेवायचं नाही.
हा
एक तर कार्यालय बंद केली ना, आणि शेतकऱ्यांचं सगळं कार्यालय बंद, म्हणजे वाहनं बंद, सगळं बंद, दूध बीध बंद केलं. ही मंत्रीला आयला लगेच ताटत यायला पाहिजेत.
बरोबर आहे.
आठव्या दिवशी यांना दुधा वाचून मरणार, पाण्या वाचून मरणार, जाऊ दे नाही वाहनच, सगळं सगळंच बंद.
हा आडती बंद करा पूर्ण, भाजीपाला बंद करा, मग काय?
काय शेतकऱ्याचा माल बी जाऊ दे ना, काय दूध नाही.
हा
अहो पंधरा दिवसात आरक्षण देते ती, नसेल तर आरक्षण देऊ ना म्हणा.
मग काय
शिक्षण, नोकऱ्या, राजकारण सगळंच आरक्षण काढा, बघा मग हिंमत काय आहे ती.
काढा. हा
मग कळते पाटलाची हिंमत काय आहे ती.
बरोबर आहे.
असे वाटव लेवल लावायला हिंमत आहे आपली बी.
बरोबर आहे.
पण आरक्षणच ठेवू नका काय.
बरोबर आहे.
दहा वर्ष ते आंबेडकर साहेबांनी दिलं तर आता झालंय, बरेच झालं, मग आता कशाला ठेवायचं?
हम्म बरोबर आहे.
एवढं बोलून मी माझे दोन शब्द
नाही, अजून एक शब्द विचारायचा होता, विधानसभेवर याचा परिणाम होईल का या आंदोलनाचा?
होणार. अहो दीडशे टक्के करणार, परिणाम करणार.
हा हा
म्हणजे कमीत कमी ना एक दीडशे लोक आमचे आणणार आणि ह्यांची राहिलेली धुळच पाजणार, पाजणार.
हा हा
सत्ताधाऱ्यातलं कोण बी उभं राहिलं ना त्याला धुळच चालणार आहे.
लोकसभेत तर तुम्ही धूळ चारला पहिलाच, मुंडेसारख्या मुंडेला पण पाडला हो तुम्ही.
सरळ सरळ आहे ना. अहो विचार करे गोष्ट, नव्वद टक्केवाल्याला एक लाख चव्वेचाळीस हजार फी आहे आणि चाळीस टक्केवाल्याला तीन हजार ऐंशी रुपये.
हा हा
अरे काय लावले काय? म्हणजे ज्याला बुद्धी नाही त्याला वर, ही नको आहे ना.
वर
मग सरळ मार्गे त्यांनी काय करा, समान हा करून टाकू दे ना.
सगळेच बंद करा. बरोबर आहे.
आरक्षण कशातच नाही, ज्या त्या पद्धतीने जगा.
नको. बरोबर आहे.
आणि राशन फुकाट, पेन्शन फुकाट काय नाही, जीएसटी लावतात आणि घेतात, काय सुद्धा नको आहे.
सगळं घेतात. आमच्याकडनं सोळा हजार रुपये घेऊन आम्हाला दोन हजार रुपये द्यालेत.
मग तसं आहे की अठरा टक्के जीएसटी आमच्या शेतीचा.
<laughs> अठरा टक्के जीएसटी आमचीच घ्यायलेत.
आता हे एवढा आला ना सगळा शेतकरी वर्ग आहे आणि त्याला एक लाखाचं खत घेतलं का अठरा टक्के जीएसटी जाते.
हा शेतकरी वर्गाच आहे. हा
पाटील साहेब मगाशी सांगितल्याप्रमाणे हॉटेल
अहो आता हे सोलापूर रोडला जेवायचं म्हणलं तर जीएसटी आहे आणि मग दोन हजार पेन्शन दिली म्हणजे काय विषयच नाही ना.
जीएसटी आहे. मग काय?
आमच्याकडून घ्यायचं वीस आणि द्यायचं दोन,
हा,
निघालेले आहेत.
एवढंच आहे.
म्हणजे तुमचं पूर्ण म्हणणं काय, जे योग्य आहे त्यांना मदत करा, जे योग्य आहे त्यांची मदत व्हायला पाहिजे, जे अयोग्य आहे त्यांना सारखं मदत भेटायली.
बस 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 बस, नको आहे.
तर धन्यवाद साहेब, खूप चांगल्या प्र हा मिळते की मिळते की.
आता आता मला सांगा, चाळीस टक्केवाल्याला लगेच ऍडमिशन मिळतंय एकोणतीसशे एकोणतीसशे ऐंशी आणि आमचा ओपनचा ऐंशी नव्वद टक्केवाल्याला एक लाख चव्वेचाळीस हजार.
हा,
अरे वा.
डॉक्टर व्हायचं तर स्वप्न सोडून दिलं आपल्या लोकांनी.
पण न त्या क्वालिटीची माणसं व्हायला लागली ना आता.
बरोबर आहे की,
व्यवहार आहे ना, ज्याला बुद्धी नाही म्हणून आरक्षण नाही दिलं तरी परवडलं, मग समान करून टाका. आणि सगळ्यात नुसत्या राजकारण ह्याच्यात नाहीये, तुमच्या शिक्षणात नाहीये, नोकरीत नाही, शिक्षण, नोकरी आणि राजकारण.
बरोबर आहे, बरोबर. हा, शिक्षणातच नाही, नोकरी सगळं राजकारण सगळीकडेच.
आणि बघा पाच वर्षात कशी देश धुडेल लागते लोक.
बरोबर आहे, बरोबर, बरोबर आहे, बरोबर, बरोबर आहे की.
हा बोला ना, पाटला धमक आहे तेवढी.
एकट्या माणसाने एवढं महाराष्ट्र हलवलं, देश हलवलं म्हणल्यावर काय
आणि आता माणसं आमची कमी नाही ती.
कमी नाही दादा.
आज बघा सोलापूर पॅक आहे, कुणीकडे बी रस्ता टाका तुम्ही, पॅक आहे पॅक.
सगळे हायवे बंद
आणि एक दिवस मंत्रालयच पॅक होणार.
करू म्हणा आपण.
जसं बांगलादेशात झालंय ना,
हा हा
करू एक दिवस मंत्रालय पॅक करू आम्ही.
बांगलादेशात झालं, बांगलादेशात झालं ना, तसं सगळी घरदारं बंदच करायची या मंत्र्यांची, पर्याय नाही याला.
हा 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 बरोबर. खूपच सुंदररित्या या ठिकाणी शिंदे साहेबांनी आपले मनोगत व्यक्त केलेले आहेत. धन्यवाद साहेब.
केलंय केलंय. पोस्ट मास्तर आहे वाखरीचा.
हा, धन्यवाद साहेब.
हम्म
एक गव्हर्नमेंट एम्प्लॉय असून सुद्धा तुम्ही हिंमत केलं बोलायचं.
हाय गव्हर्नमेंट आहे. अरे गव्हर्नमेंट पुढच्या पिढीला काय करतो? आज मला मिळली नोकरी, माझ्या पोराला.
बरोबर आहे, बरोबर आहे की. कारण जास्त करून जे शासकीय लोक असतात ते बोलायला घाबरतात.
अहो मी नोकरदार आहे का, आपल्याकडे आयडेंटिटी सुद्धा आहे, त्याला काही काय गरज आहे?
हा, बरोबर आहे. हा, नोकरी काही येते आधी पुढची पिढी.
अहो पुढच्या पोराला नोकरी नाही ना, मला असून काय करता?
बरोबर आहे की, बरोबर आहे.
आणि मी काय कायम टिकणार नाही.
नाही आहे.
आणि पोस्टाची नोकरी म्हणजे काय आहे, मला आहे, उद्या पोराला पाहिजे ना, मग आरक्षण असतं सगळ्याला मिळेल.
हा, बरोबर, बरोबर आहे. तर धन्यवाद साहेब, खूप सुंदररित्या बोललो. अशाच मराठा योद्धांची आपल्याला गरज आहे, असल्याच मराठी मावळ्यांची आपल्याला गरज आहे आणि अशाच लोकांच्या योगदानाने जे आज आपल्याला या ठिकाणी नक्की अशाच योद्ध्यांमधून जे एक योद्धा उमजून आलेले आहेत आणि ते संघर्ष योद्धा आपले जरांगे पाटील साहेब झालेले आहेत आणि असल्याच हजारो योद्धांना आपल्याला या ठिकाणी
अहो उद्या जरांगे साहेब म्हणाल त्यालाच मत आहे.
हा
जरांगे साहेबांनी एखादा असा दगड उभा केलाय, ह्या माणसा समजा गावात कोण ओळखत नाही, जरांगे पाटील उभा केला त्यालाच मत देणार.
हा हा
आणि अख्खा मराठा लॉबी सगळी देणार.
हा
आणि मराठा लॉबी कधी जातीयता करत नाही आणि केलेलं नाही, नाही तर एवढा दानशूर नसतात.
नाही नाही करत.
तुम्ही आता बघा किती लोकांनी फुकाट वाटलंय.
हा, फुकट वाटले, फुकट फुकट.
आम्ही आषाढी वारीला फुकाट वाटतो, मराठाच योद्धा आहे त्याच्यावर, त्यामुळे कोण उभा करेल त्याला आम्ही मत देणार.
हा, देणार. म्हणजे मराठा समाजाला पूर्ण पूर्ण समर्थन आहे.
अहो जरांगे पाटलाने कुठला का देणार,
जरांगे पाटलाला पूर्ण समर्थन आहे.
हा
जरांगे पाटलाने दुसऱ्या कास्टला दिला तरी पण त्याला मतच देणार आहे.
हा मत देणार. म्हणजे साहेबांवर तेवढी निष्ठा आहे तुमची आता सध्याला.
हा व्यवहार आहे ना.
वर्ष झालं घर बघितलं नाही त्यांनी म्हणल्यावर आम्ही काय एका दिवसासाठी काही एक वर्ष झालं तो माणूस घरी गेला नाही, मग त्यासाठी आमचं बी काहीतरी योगदान पाहिजे ना.
बरोबर आहे, बरोबर आहे की. हा, बरोबर आहे की.
तर खूपच सुंदररित्या चालू आहे. तर बघूया आता थोड्याच वेळामध्ये जरांगे साहेब येणार आहेत आणि त्यांचं भाषण आपण ऐकूया आणि कशा प्रकारे पूर्ण अ, या आंदोलनाचा अंत निघेल ते पण आपण या ठिकाणी बघूया. धन्यवाद.